आहा हा प्रेतयात्रेला गेल्यानंतर आंघोळ करून यावे लागते. या प्रथेचे कारण काय? कोणही आहा प्राण नसलेला देह म्हणजे प्रेत. अर्थातच ते अशुद्ध व अपवित्र आहे. त्याच्या स्पर्शनी आपणही पवित्र होतो, म्हणून शुद्ध होण्याचा स्नानाची आवश्यकता आहे. ज्या गावी स्मशानाजवळ नदी, वाहता ओढा असतो तेथे माणसे आंघोळ करून शुद्ध होऊन घरी जात असतात. त्यामुळे स्नान करून घरी जाण्याची प्रथा पडली. क्रिकेट टी हुआ, पण जेथे नदी, ओढा नाही अशा गावातील माणसे घरी गेल्यानंतर आंघोळ करतात. स्नान कोठे करावे हा मुद्दा नाही, तर स्नान करणे व शुद्ध होणे हे महत्वाचे आहे. ब्रेक. स्नान केले नाही तर तो प्रेताचा विटार बाधतो. अशी अनेक उदाहरणे आहेत. दे शिवाय अशुद्ध अवस्थेत आपण जी धार्मिक कामे करू ती फलदायी होत नाहीत. असे स्नान केल्यानंतर सोन्याला स्पर्श करावा, देवाला नमस्कार करावा असे शास्त्र आहे. असे केले म्हणजे खरी शुद्धी होते. एकाच दिवशी दोन तीन वेळा असे स्नान करण्याचे प्रसंग आले तर हात पाय धुवून भस्मस्नान करून सोन्याला स्पर्श करावा.